नमस्कार, आपल्यासोबत अ, नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार अ, सचिनराजे देवरे आहेत. अ, नमस्कार सर, अ, तुम्हाला निवडणुकीचा काय अनुभव आहे?
नमस्कार. अ, भारताची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस लोकसभेची नाशिक लोकसभा मतदारसंघात मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी सचिन राजे देवरे. तर अ, ही निवडणूक सगळीकडे उत्साहात अ, साजरी होत आहे आणि या उत्साहात म्हणून मी एका राष्ट्रीय पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता असून देखील मी एक अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून उमेदवारी करतो आहे. आणि या प्रचार करत असताना संघटनात्मक जेव्हा मी मतदारांना भेटतो तेव्हा त्यांचे काही अ, मागण्या असतात, त्यांच्या ते मा मागण्या एक उमेदवार म्हणून आपल्यासमोर सांगत असतात की सर तुम्ही काय करणार, आमचे काही अ, समस्या आहेत त्या कशा सोडवणार. तर माझा मुद्दा एकच आहे, जर मी नाशिक लोकसभेचा आम- खासदार म्हणून निवडून आलो तर मी सगळ्यात आधी नाशिक जिल्ह्यासाठी स्वतंत्र शैक्षणिक विद्यापीठ आणि कृषी विद्यापीठ अ, निर्माण करण्याचं काम करेल, ज्याच्यातून युवकांना बेरोजगारीच्या अ, म्हणजे नोकरीच्या अ, संधी भेटतील आणि एक अतिशय एक अ, चांगला अनुभव येतो आहे. धन्यवाद.
धन्यवाद.